फॉर्म भरा बेटा, सब सब कंप्लीट हो गया. फॉर्म भरा बेटा, सब सब कंप्लीट हो गया.
शिरपूर तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शंभर टक्के कशा प्रकारे यशस्वी होईल यासाठी शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते तथा जनक माननीय अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, शिरपूर वरवाडे नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी संपूर्ण शिरपूर तालुक्यातील गावापाड्यात वस्तीवर प्रत्येक घरी जाऊन व शिरपूर शहरातील प्रत्येक गल्लीतील घरोघरी जाऊन महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला किंवा नाही याची चौकशी केली असून महिलांना फॉर्म भरण्यासाठी कोणत्या अडचणी येत आहेत ते समजून घेऊन त्यांचा फॉर्म उपस्थित कार्यकर्त्यांकडून तात्काळ भरून घेण्यात येत आहे. आज दिनांक वीस जुलै रोजी शिरपूर वरवाडे नगर परिषद कर्मचारी व भूपेशभाई पटेल फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमानाने शिरपूर शहरातील रामसिंग नगरपासून सकाळी साडेआठ वाजेपासून स्वतः भूपेशभाई पटेल हे आपल्या कार्यकर्त्यांसह व शिरपूर वरवाडे नगर परिषद कर्मचाऱ्यांसह घरोघरी जाऊन महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरला किंवा नाही, भरला नसेल तर त्यांनी त्यांच्या उपस्थितीत महिलांचे फॉर्म भरून घेतले असून या योजनेचा महिलांना कशा प्रकारे फायदा होईल हे समजावून सांगितलंय. या प्रसंगी विकास योजना आपल्या दारी अभियानाचे प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजू जैन, युवराज जैन, शिरपूर पीपल्स बँक संचालक पीपल्स बँक संचालक संजय चौधरी, भालेराव माळी, किशोर माळी, बापू ठाकरे, बापू डीजे, बिपिन तेले, अनिल पाटील, संदीप माळी, दीपक लोहार तसेच स्वीय सहाय्यक सुनील जैन, योगेश्वर माळी व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.